नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी सध्या आता घरी आहे आणि सकाळचे 10 वाजत आलेले आहेत आणि योगेश पण अजून सध्या बाहेर गेलेला आहे, अजून आले नाही. तर योगेशची वाट बघत आपण थांबलेलो आहेत, कारण की आपल्याला शेतामध्ये जायचं आणि फवारणी आणि गवत उपसायचं पण काम आपल्याला करायचं आहे. सो गाईज, तर आता फायनली आम्ही शेतामध्ये पोहोचलोय. तर आपल्याला आज काम आहेत म्हणजे फवारणी करायची. आपण इकडं फवारा आपण फुल चार्जिंग करून आणलेला आहे आणि फवारणी झाल्यानंतर आपल्याला ह्या पाठीमागे रान दिसते ना, त्याच्यामध्ये कुठे कुठे सोयाबीन बारीक बसलेला आहे, तर त्याला आपण 19-19ची फवारणी घेणार आहे. त्याच्यासाठी आता सध्या पाणी वगैरे नाही, तर आपल्याला पाणी भरून घ्यायचं अगोदर. तर पाणी भरल्यानंतर आपल्याला फवारणी करायची आहे. आणि आता सध्या आम्ही जाणार आहे, योगेश, मी आणि मी. तर सध्या जनावराला पाणी वगैरे पाजवून आणि आपलं कालचं गवत आणलेलं आहे, ते गवत टाकल्यानंतर आपल्याला जाऊन खालचं पुन्हा त्या खालच्या वावरामधलं गवत उपसायचं काम करायचं मोटाड. सो गाईज, तर आम्ही पोहोचलो शेतामध्ये आणि आपण हात मोजे पण आलेत, कारण की याच्यामध्ये काटे करवले, ते काटे घुसतात हातासाठी. तर आता आपले काल मी थोडं कंप्लीट केलेलं होतं, म्हणजे 4-5 पाती, तर बाकीचं आपल्याला आज हे योगेश पण आज आपल्या सोबत आहे, तर आम्ही हे दोघंच कंप्लीट करून घेणार आहे. तर योगेशला लगेच ताण लागलेले आहे. सध्या आम्ही जस्ट आता शेतामध्ये पोहोचलोयच, तर याला लगेच ताण लागले. तर आता आणि वातावरण पण जरा आभाळ आल्यासारखं झालेलं आहे, तर पाऊस येण्याची शक्यता आज जास्त. तर झालं का? चल मग, पाणी प्यायला नाही, चूळ भराले, पाणी पिऊन चूळ भराले गाईज. चल चल चल, लवकर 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 चल. तर चला, त्याने कॅन घेऊन ये, कॅन घेऊन ये लवकर मध्ये. हे पूर्ण आज वावर आपल्याला कंप्लीट करायचं आहे. ह्याच्यामध्ये मका पण लावली आणि इकडे एक पट्टा एवढा मूग आहे. जनावरांसाठी आपल्याला वैरण पण नाही, तर घास आलेला आहे, तर आपण ह्या घासाचं बेणं करून दुसरीकडे लावणार आहे, म्हणजे आपले जास्त होणार जनावरांसाठी वैरण जास्त होते मग, म्हणजे आपल्याला लागणारच, कारण की आपल्याकडे 2 जनावर, एक वाघार आणि एक म्हैस आपल्याकडे. काल मी इथपर्यंत आलेलो, इथपर्यंत कंप्लीट केलेले मी, ह्याच्या इथपर्यंत कंप्लीट झालेलं आहे. तर हे बाकी आहे आज, तर आज कंप्लीट करून घ्यायचं आहे. एकदाच मध्ये शेतातले एकदा कामं झाले ना फ्रेंड्स, मग नंतर नंतर आपण एक्सपेरिमेंट रेसिपी व्हिडिओ बनवणार आहे, तुम्हाला खूप एंटरटेनमेंट करणार आहे. आणि तोपर्यंत शेतातला आनंद घ्या, शेतातले ब्लॉग बघा आमचे, तुम्हाला पण भारी वाटेल, शेतातले नॅचरल एकदम. आणि आम्ही जे काम करतोय तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे 100%. योगेश, तुझं काय म्हणणं आहे?
काम करायचं, काय करायचं नाही.
ठेव. लागायचं आता लगेच कामाला.
लागायचं आधी झोप घ्यायची एक.
आता एक झोप घ्यायची का?
अगोदर एक झोप घ्यायची.
एक हात मोजे झाला, एक घालूस का दोन? ते मला दे एक. ही सेफ्टी म्हणजे आपल्याला हाताला वगैरे काय टोचणार नाही, काटे करवेल का हो? <laughs> त्याला जास्त आणणार आहे आज कामासाठी. कसं वाटतं काम करताना? शेतातलं भारी वाटतं, मस्त थंड वातावरण. शहरातलं चांगलं का शेतातलं? तर म्हणजे योगेश इतका दिवस पुण्याला होता, तर आता गावाकडे आलेला आहे. कसं वाटतं, शेत चांगलं का गाव शहर?
शेत चांगलं, फक्त झोपून पाहिजे.
<laughs> चला मग.
तर चार चार पाते धरायचे आपल्याला. तर फ्रेंड्स, हे असले काटे करेल, ह्याला काटे असले छोटे छोटे. तर योगेश लागलाय कामाला, मी पण लागतो आता. लवकरात लवकर हे वावर कंप्लीट करून घेऊ पाऊस येण्याच्या अगोदर आपल्याला, आणि फवारणी पण करायची आहे. सो गाईज, तर आता सध्या फवारणीची तयारी चालू आहे. तर आम्ही तिकडलं खालचं काम सोडून आता सध्या पाणी वगैरेची सगळी तयारी झालेली आहे. तर आता फवारणीचं सध्या तयारी चालू आहे. तर 19-19ची आपण फवारणी करतोय. तर टाक सगळे त्यामध्ये.
हे कशासाठी असते अहो 19-19?
म्हणजे सोयाबीनची वाढ ते बारीक बसले ना, तिची वाढ करण्यासाठी. 5 डबे पाणी टाक. ते स्टिकर आहे नंतर टाकू वरून. स्टिकर आहे ती, ह्याच्यामध्ये 5 डबे पाणी टाक. कॅन्ड्यात असेल बघ.
एक.
लय थंड लागते असं बर्फासारखं, लय थंड पडतंय. 2, 5 फवारी करायची ना. 3, 4, 5. ट्रायपॉड.
तिकडेच भरून.
फवार तिकडे चांगली भरून फवार आणि ती एक ती घेऊन ये बाकीचं म्हणजे होते. तर फ्रेंड्स, औषध वगैरे तयार झालेले आहे. आता आपण फवाराची तयारी चालू आहे आपली. तर आता पाणी वगैरे भरून आणायचं, कारण की आमच्याकडे जरा डीपीचा घोटाळा असल्यामुळं जे शेजारच्या इथं बोर चालू झाल्यानंतर आपण फवारणी करतोय, असा विषय झालेला आहे. तर सध्या मोटर चालू झालेली आहे. तर आपण अगोदर फवारा भरून हे बकेट आणि कॅन भरून जाऊ, म्हणजे 2 फवाऱ्याची लिंक लागते आणि तोपर्यंत मोटर चालू असणार आहे. तर आपल्या शेजारच्या इथं तर आपण लवकरात लवकर फवारणी करून घेऊ आणि पुन्हा बाकीचं आपलं काम राहिलं ते कंप्लीट करायचं आहे. तर फवारमध्ये आपण आता औषध भरून घेऊ. चाळणी ठेव की, चाळणी ठेव.
टाकमध्ये असं डायरेक्ट मिक्स होते.
पण मोठा असलं पण मोटरमध्ये अडकते. टोकून उघडी आणि अर्ध टोकून टाकते.
हे टाकते वर्षी चाळणी टाक.
बस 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 अर्ध. राईट. सिंगल म्हणजे हे काय कर, कडच्या कडच्या तुरीच्या घे काकऱ्या, कडच्या आणि मधल्या ह्याच्या.
ते तसलं नाही चालतं का आता फवारायचं बघ तसलं.
कर स्टार्ट. अडकले का मध्ये? काढ बरं. स्टार्ट झालं, बंद कर. चेक चेक बंद.
काहीच नाही मध्ये हे जात. तर फ्रेंड्स, आपल्याला फवारतो आणि आपण ते प्रेशर देत नाही, तर आपण दुसरं आपल्याकडे आहे ते आपण चेंज करणार आहे त्यासाठी, कारण की प्रेशर खूप कमी मारत आहे. प्रेशर खूप कमी मारत असल्याने आपण आता हे चेंज करणार आहे, तर ते काढणार आहे, कारण ते प्रेशर खूप कमी मारत आहे. तर हे बसून बघू आपण कसं ह्याचा रिझल्ट आहे. तर ठीक चालतंय आता सध्या ते, तर आपण तेच यूज करणार आहे, कारण की पहिल्या पहिल्यांदा थोडं मध्ये अडकलेलं होतं, ते आपण काढलेलं आहे, त्याच्यामुळे आता चांगलं सुरळीत चालते. तर त्याच्यानंच आपलं लवकरात लवकर फवारणी होणार, कारण की ते गन आहे आणि हे दुसरं जे ना जास्त औषध पार करणार, त्याच्यामध्ये आपलं कमी म्हणजे कमी रान निघणार आणि जास्त औषध पार होईल. सो गाईज, तर आपली फवारणी वगैरे सगळे कंप्लीट झालेलं आहे. तर आपण इथं फवारा ठेवून घेतलेला आहे. तर आता योगेश येतोय पाणी वगैरे घेऊन, तर आता पिण्यासाठी. 12 वाजून 54 मिनिट झालेत. तर आता आपल्याला जायचं आहे गवत वगैरे आणण्यासाठी. तर गवत आधी जनावरांचं सगळं सेटअप करून घेऊ. सो हे गाईज, तर आता फायनली जेवण वगैरे झालंय आणि फवारणी पण झालेली आहे. तर आपले एक काम कंप्लीट झालंय आणि पार पण पडलेलं आहे. तर आता योगेश गेलाय घराकडे, त्याचा फोन चार्ज लावले सकाळी, तर ते चार्जिंग करून आणतो म्हणला. तर आता गेलेला आहे जस्ट. आणि आपण एक आता गवताचा भारा पण आणलेला आहे आणि इकडं जनावरांना टाकला आहे. तर सगळं आता ओके झालेलं आहे. आता बाकीचं फक्त फवारणी झाली आणि वैरणीची पण सोय झालेली आहे. आता आपल्याला खाली जाऊन बाकीचं आपल्या सकाळी जे आपण काम करत होतो गवत उपसायचं मोटाड, ते काम कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, अजून खूप मजा येणार आहे. शेतकऱ्याच्या लाईफमध्ये किती कष्ट असतं, किती स्ट्रगल असतं ना, हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. मी यूट्यूबवरती सर्च केलं होतं, म्हणजे यूट्यूबवरती सर्च केलं तर बघतोय तर म्हणजे शेतकऱ्याची लाईफ आणि शेतकरी ब्लॉगर मी आता एक पण बघायला नाही, तर म्हणून त्या कॅटेगरीमध्ये मी काम करतोय. नक्की सपोर्ट करा आपल्या भावाला. तर ब्लॉग अजून कंटिन्यू बघा. दिवसभरामध्ये शेतकऱ्याच्या मागे किती धावपळ, किती काम असते तुम्हाला बघायला भेटणार आहे. शेतकऱ्याची लाईफ बघायला भेटणार आहे. आयडिया हॅक झाले का?
हा, आयडिया झाली.
दाखव, इन्स्टा ओपन कर बेटा. हॅक झाले वाटतं. आणि हे अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल कर इंस्टाग्राम. काय झाले? कधी?
12 वाजता.
सकाळी?
सकाळी.
ओपनच होणार गेलं पुन्हा.
नाही.
खूप मेहनत केलं होतं फ्रेंड्स आहे ना. इंस्टाग्रामवरती 4-4 मिलियनला याचे व्हिडिओ जात होते, तर याची इन्स्टा आयडी हॅक झालेली आहे. म्हणजे कोणापाशी दिलतास का मोबाईल आधी? म्हणजे कोणाकडे दिला नाहीस?
मी असं.
इंस्टाग्रामवर दाखवून गेले का? प्ले स्टोर
प्ले स्टोर चल नाही.
सो गाईज, तर आपली फवारणी वगैरे सगळे कंप्लीट झालेलं आहे. तर आपण पोहोचलो आपल्या सोयाबीनच्या रानामध्ये. तर सकाळपासून आपण योगेश तिकडे चाललंय, त्या साईडनं आपलं निम्म झालेलं आहे आणि बाकीचं अजून आपल्याला बाकी आहे. इकडचं साईडनं संपूर्ण राहिलेलं आहे, ते देखील आपल्याला कंप्लीट करायचं आहे. कारण की फ्रेंड्स, आपण फवारणीला गेल्यामुळे हे थोडं राहिलेलं बाकी आहे. तर मित्रांनो, आता सध्या वाजलेले आहेत 5 वाजून 16 मिनिट झालेत. तर आता आपण जे बोललो होतो ना दिवसभरामध्ये, तर आपले हे पूर्ण सोयाबीनचं रान कंप्लीट करायचं आहे. तर हे झालं नाही, कारण की आपण फवारण्यासाठी गेलो, पुन्हा गवत आणण्यासाठी गेलो, त्याच्यामुळे आपले काम राहिलेलं आहे. आणि इथं आपण आता गवत वगैरे गोळा करायचं राहिले, तर थोडंफार ते गवत आहे इथलं, आपण जेवढं पण आज उपसलेलं आहे ते ते गवत गोळा करून घ्यायचं आहे. आणि फ्रेंड्स, ते गवत गोळा झाल्यानंतर आपल्याला जायचं शेडवरती आणि दिवसाचे जे पण काम आहेत आपले ते कंप्लीट करून घ्यायचे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय, कारण की ब्लॉग खूप मोठा होत चाललाय, 10 मिनिटाच्या वरी ब्लॉग होत आहे. तर फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपले ब्लॉग नक्की बघत राहा आणि आपल्या भावाला नक्की सपोर्ट करायला विसरू नका, म्हणजे सबस्क्राईब करा.